छत्रपति संभाजीनगर से बोल रही हूँ। आज हमारे नए दुकान का इनॉग्रेशन है, कल्पना साड़ी सेंटर। हमको आज इनॉग्रेशन 5 तारीख का रखा है, लेकिन हमने शुरुआत 28 तारीख को ही कर दी, क्योंकि पब्लिक डिमांड बहुत थी कि दुकान बन गई है तो साड़ियाँ लेनी है। और कस्टमर्स इतने अच्छे से आए, देखे और बहुत दुकान को सराहा और बहुत उनके सहयोग से आज हमारी दुकान बहुत अच्छे लेवल और स्तर पर जा रही है, इसकी हमें बहुत ज़्यादा खुशी है। आगे भी अगर कस्टमर का यूं ही प्यार और सहयोग मिलता रहेगा तो हम बहुत जल्दी आगे बढ़ेंगे और बहुत ऊंचाइयों तक जाने की हमारी इच्छा रहेगी।
Thank you sir.
Chhatrapati संभाजीनगरच्या सर्व बहिणींना नमस्कार. आपल्या सगळ्यांच्या सेवेसाठी आम्ही आपल्या सोयीनुसार कल्पना साडी सेंटर चं उद्घाटन करत आहोत आणि तुमच्या सगळ्या पसंतीच्या नुसारच आम्ही पूर्ण कलेक्शन ठेवलेलं आहे. आमचा पूर्ण प्रयत्न असेल राहील की सगळ्या बहिणी म्हणजे खुश होऊन जातील आणि बहिणी खुश झाल्या तर नक्कीच सगळे दादा खुश होतील. आमच्याकडे Paithani, pure silk, super net, Kota, म्हणजे पैठणी आणि सिल्क साडी, सिंथेटिक साडी, सगळ्या व्हरायटीज आहेत. आमची खरेदी कोलकाता, बँगलोर, कर्नाटक, राजस्थान, जयपूर, जोधपूर प्रत्येक ठिकाणी झाली, बॉम्बे, दिल्ली. तर तुम्ही सगळ्यांनी अवश्य भेट द्या आणि सध्या सगळ्यांना डिस्काउंट पण चालू आहे आणि नेहमी सगळ्यांना योग्य दरात आणि खूप छान असा माल भेटेल हे आम्ही त्यांना गॅरंटी देतो. तर तुम्ही सगळेजण एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद.
चालेल.
साडीचा शुभारंभ आहे. महाराष्ट्रामध्ये कस्टमरांची, महिलांची जी चिंता आहे की डिझायनर साड्या भेटत नाही आणि चॉईस लवकर होत नाही, हे चिंता मिटवण्याचं काम आम्ही करत आहोत. आम्ही पेपरमध्ये पण टॅगलाईन दिली आहे, आता डिझायनर साडीची चिंता नको, खरेदीची चिंता नको. तर त्या उद्देशानं आम्ही दालन चालू केलं आहे औरंगाबाद शहरामध्ये. औरंगाबाद शहरामध्ये, संभाजीनगर शहरामध्ये अशी नीड आहे आणि हे नीड पूर्ण करण्यासाठी आम्ही संभाजीनगर शहरामध्ये हे दालन चालू केलं आहे. या दालनामध्ये आम्ही लग्नाची संपूर्ण व्हरायटी, लग्नामध्ये जे जे लागतील शालू, डिझायनर साड्या, घागरा, पार्टीवेअर साड्या, हे सर्व देण्याचे आम्ही ठरवलेले आहे आणि भारतातील सर्व प्रकारच्या व्हरायटी आम्ही इथे उपलब्ध करून ठेवल्या आहेत. तर मी तमाम संभाजीनगरकरांना विनंती करतो की त्यांनी एक वेळ अवश्य कल्पना डिझायनर साडी या दालनास भेट द्यावी आणि त्यांची मनपसंती आणि त्यांची आवडती जी इच्छा आहे ती इथं पूर्ण करावी.
सर, आता सणवाराचे दिवस आहे, याच्यामध्ये काही ऑफर वगैरे ठेवल्यात का?
ऑफर्स आपण आता ओपनिंग ऑफर्स चालू केलेले आहेत. ओपनिंग ऑफर्समध्ये आपण सर्व प्रकारचे जे कस्टमरला जे डिलाईट होणारे रेट्स आहेत ते आपण दिलेले आहेत.
अच्छा, किती व्हरायटी आहे आपल्याकडे?
सर, पॅन इंडियामधली व्हरायटी आहे. व्हरायटीमध्ये बोलल्या झालं तर लाखो प्रकारचे प्रोडक्ट आणि व्हरायटी आम्ही आणलेली आहे, जे की कस्टमरला डिलाईट होईलच होईल.
रेट कसे असणार आहे?
रेट संभाजीनगर मंडीमधले रेट जर पाहिले तर संभाजीनगर मंडीमध्ये संपूर्ण मराठवाड्या रिजनमध्ये असे रेट आम्ही कुठे भेटणार नाहीत असे आम्ही दिले.
चालेल, धन्यवाद सर. आपलं नाव?
Thank you so much. Amar Tapri.
Address सांगा sir.
Seven hills, Aurangabad.
महिला.
ज्योति भाभी ले लेगी. अरे नहीं नहीं, ज्योति भाभी मत बोलो.